जालन्यात चोरीस गेलेले आणि हरवलेले साठ मोबाईल फोन पोलिसांनी तक्रारदारांना केले परत. कदीम जालना पोलिसांची कारवाई. पोलीस अधीक्षकांच्या हस्ते तक्रारदारांना सुपूर्द करण्यात आले मोबाईल फोन. C E I R प्रणालीच्या मदतीनं पोलिसांनी लावला हरवलेल्या आणि चोरीस गेलेल्या मोबाईलचा शोध. आज दिनांक पंधरा रोजी बुधवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात चोरीस गेलेले आणि हरवलेल्या तब्बल तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे एकूण साठ वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल कदीम जालना पोलिसांनी शोध लावला आहे. मागील दोन वर्षात कदीम जालना पोलीस ठाण्यात मोबाईल चोरी आणि मोबाईल हरवण्याच्या अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. या तक्रारींवर कार्यवाही करताना पोलिसांनी C E I R प्रणालीच्या मदतीनं एकूण साठ मोबाईल फोनचा शोध लावला आहे. आज जालना जिल्हा पोलीस अधीक्षक आणि अपर पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते हे सर्व मोबाईल फोन तक्रारदारांना सुपूर्द करण्यात आले. दरम्यान आपले हरवलेले मोबाईल फोन परत मिळाल्यानं तक्रारदारांनी पोलिसांचे आभार मानले. यावेळी जालना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती.
हा, हे आज आ, आज कदीम जालना पोलीस स्टेशन येथे हरवलेले मोबाईल हे नागरिकांना परत करण्याची चांगला उपक्रम पी आय कदीम जालना शेवाळे साहेबनी राबवलेला आहे. पण सत्तावन्न लोकांचे, कोणाचे दोन महिने, कोणाचे दोन वर्ष पण झालेले आहे हरवलेले आणि ते आज पोलिसांनी शोधून त्यांना परत करण्याची कारवाई केलेली आहे. आणि त्यामध्ये C E I R हा भारत सरकारचा पोर्टल आहे, त्याचा वापर करून हे आमचे कर्मचारी अन्सारी यांनी ही कामगिरी केलेली आहे. आणि सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे की आपला जर काही मोबाईल हरवला तर त्याची शंभर टक्के किंवा चोरी गेला शंभर टक्के नोंद केली पाहिजे, कारण आजकाल टेक्नॉलॉजी ज्याप्रमाणे आहे त्याचा नक्कीच छडा लागतो. किंवा जर एकदा त्या पोर्टलवर नोंद केली तर कोणी दुसरा त्या मोबाईलला वापरू शकत नाही, कारण ज्यावेळी त्यांनी काय सिम काढला ते टाकला त्याच्यामध्ये तो लगेच पोलिसाला नोटिफिकेशन येतो. तर अं, चोरून पण त्या चोरला फायदा होत नाही. त्यामुळे शंभर टक्के जर कुठ- कधीच हरवला किंवा मिसिंग झाला, चोरी झाला तर पोलीस स्टेशनला नोंद शंभर टक्के करावे. यामध्येच आपण जालना पोलीस वेबसाईटवर पण लोस्ट अँड फाउंड असा ऑनलाईन लिंक पण सुरू केलेला आहे, तर त्याच्यामध्ये पण प्राथमिक नोंद करू शकतात. नंतर पोलीस स्टेशनकडून तुम्हाला बोलून त्याची व्यवस्थित नोंद केली जाऊ शकते.